श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं माझ्या Jyotsna's कुकिंग या यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजणी, कसाल तुमचं नक्की सांगा बरं का. बघा किती मस्त केक दिसतोय की नाही. खूप सोपा, इझी, बस 3 इंग्रेडियंट्स, 3 साहित्य वापरून आपण बनवलेला केक आहे. बघा किती छान मस्त असं स्पॉन्जी स्पॉन्जी झालेला आहे, दिसतच असेल तुम्हाला, हो की नाही. मस्त झालेला केक आहे हा. आणि चला आपण हीच रेसिपी बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. ओरिओ केक आहे. बस ओरिओचा आपण म्हणजे छोटा पण बनवू शकतो, कपमध्ये पण बनवू शकतो किंवा आपण अशा मोल्डमध्ये पण बनवू शकतो. चला साहित्य आणि कृती बघूया काय काय लागणार आहे ते. तर आपल्याला साहित्यामध्ये आपण छान मोठे 2 ओरिओ घेतलेले आहे, एक कॅडबरी चॉकलेट घेतलेला आहे, व्हॅनिला एसेन्स आणि आपण थोडंसं दूध घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपण काय करणार आहोत, ओरिओ बिस्किट घेतलेले आहे आपण आणि त्याला मस्त मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि छान आपण असं मस्त त्याला मिक्स करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने खूप सोपी रेसिपी आपल्याला बस याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपण दोन्ही पण पॅकेट घातलेले आहे. छान आपण याला मिक्स करून याचं मस्त पावडर घालून घेऊया. थोडी आपण त्याच्यामध्ये साखर घातलेली आहे, जास्त साखर नाही घातलेली कारण बिस्किट आधीच गोड असतं. बघा अशा पद्धतीने याचा छान असा चुरा झालेला आहे, मस्त आपण ते बारीक करून घेतलेलं आहे, छान असं दरदरच ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बघा खूप मस्त दिसतंय ना. त्याच्यामध्ये आता आपली मेन प्रोसेस, आता आपण त्याच्यामध्ये छान असं दूध घालणार आहोत. आपण फुलपत्रभर दूध घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार पण दूध घेऊ शकता. कन्सिस्टन्सी is important. आणि याला छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं. ते काय कट अँड फोल्ड मेथडनी बघा अशा पद्धतीने ते म्हणतात ना केक जे बनवतात त्या पद्धतीने. आणि अशा बघा मस्त आपल्याला असं त्या पद्धतीने आपल्याला छान कट अँड फोल्ड करून मिक्स करून घ्यायचं आहे. मेन हेच आहे की आपलं छान असं मिक्स व्हायला पाहिजे. आणि आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं दूध पण ॲड करूया. बस आपण सुरुवातीला आपण त्याच्यामध्ये थोडी साखर ॲड केलेली आहे, बाकी काहीच नाही. आणि याला बघा अशा पद्धतीने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप मस्त अशी म्हणजे इतका सोपा केक आहे ना, जर तुमच्याकडे लहान मुलं असतील किंवा कोणी आलेलं असेल, आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आहे, लहान मुलं येत असतील घरी, तर तुम्ही हा करू शकता. झटपट होणारा हा केक आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं असं एसेन्स घातलेलं आहे व्हॅनिला, थोडंसं फ्लेवर असा इन्क्रीज होण्यासाठी बघा. आणि त्याच्यानंतर आपण हे छान मस्त साजूक तूप घालणार आहोत, 1 चमचाभर. थोडंसं आपण ते घट्ट असेल तर आपण पातळ करून घेतलेलं होतं आणि ते घातलेलं आहे आणि छान याला आपण मिक्स करून घेणार आहोत. किती झाली मस्त अशी झटपट रेसिपी आहे. आणि म्हणजे केक म्हणजे तर मुलांच्या कसं लहान मुलांच्या आवडीचाच असतो आणि ओरिओ केक म्हटलं तर बापरे तो तर राहणारच, हो की नाही. बघा अशा पद्धतीने आपलं पूर्ण मिश्रणाचं कन्सिस्टन्स झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसा असा पाव चमचाभर बेकिंग सोडा घातलेला आहे आणि थोडंसं असं आपण त्याच्यात दूध घालून म्हणजे छान सोडा ॲक्टिवेट होईल आणि आपण त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला हे छान मस्त फेटून घ्यायचं आहे. सोडा आपण शेवटी घातला आणि बस सोडा घातल्यानंतर आपल्याला मस्त त्याच्यावर झालेलं आहे. आता आपल्याला ते जे भांडे ना आपण त्याच्या खाली आपण मस्त असा बटर पेपर लावलेला आहे अशा पद्धतीने. आणि हे मस्त असा हा छान आपण जर्मनचा आहे चालतो तो, त्याच्यामध्ये आपण मस्त घालून घेतलेला आहे बॅटर खाली घालून घेऊया अशा पद्धतीने. आपण काय केलं आहे, कढई ठेवली, आपण हा कढईमध्ये करणार आहोत, ओव्हन पण आहे पण कढईमध्ये करूया. असं आपण बॅटर खाली टाकून घेतलेलं एक लेअर, त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मस्त असे चॉकलेट घातलेले आहे, कॅडबरी चॉकलेट. आणि बघा अशा पद्धतीने म्हणजे लहान मुलांना तर हा नक्की आवडणारा पदार्थ आहेच आहे. अशा पद्धतीने आपण चॉकलेट घातलेली आहे आणि छान आपण आता त्याच्यावर बाकीचं आपण सारण जे आहे बॅटर आहे ते घालून घेऊया केकचं. आणि अशा पद्धतीने बघा मस्त खूप छान दिसतो आहे. आपण जी कढई आहे ती आपण आधी ठेवलेली आहे प्रीहीट, आपण म्हणजे ते म्हणतात ना ते करून घेणार आहोत. 10 मिनटं आपण 5 ते 7 मिनटं आपण कढई सुरू करून ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण बघा हे आपलं रेडी आहे सारण. थोडंसं आपण त्याला काय टॅप करून घेणार आहोत म्हणजे व्यवस्थित ते पसरेल पूर्णपणे. आणि त्याच्यानंतर आपण साध्या कढईमध्ये आपण काही मीठ वगैरे पण टाकू शकतो, पण काही न टाकता अशीच आपण कढई ठेवली आहे, प्रीहीट झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यावर आपण मस्त झाकून देऊया आणि 10 ते 15 मिनटं आपण छान मस्त याला मोठ्या आचेवर होऊ देणार आहोत. आणि बघा खूप मस्त अशी रेसिपी आहे, सिंपल बघा 10 ते 15 मिनिटात होणारी रेसिपी आहे. काही नाही, फक्त मिक्स करायचं आणि आपलं बघा मस्त असा जो केक आहे तो झालेला आहे. आणि बघा त्याच्यामध्ये आपण एक सुरी किंवा काही टाकून बघूया आणि ती जर व्यवस्थित निघाली, त्याला काही चिकटलं नाही, म्हणजे एक सक्सेसफुल रेसिपी हो. बघा अशा पद्धतीने झालेली आहे मस्त रेसिपी. आपण याला अनमोल्ड करून घेऊया. तुमच्याकडे बटर पेपर किंवा काही नसेल तर तुम्ही तूप वगैरे पण लावू शकता भांड्याला पूर्ण, म्हणजे व्यवस्थित निघेल. जसा तुम्ही माझा ढोकळ्याचा पण व्हिडिओ बघितला असेल बस तसंच बघा मस्त निघालेला आहे केक. आणि त्याच्यानंतर आपण त्याला मस्त पालथं करून छान आपल्या पद्धतीने काढून घेऊया. आणि त्याच्याचा केक बघा कागदासकट निघालेला आहे तो. आणि बघा अशा पद्धतीने खूप मस्त फ्लफी फ्लफी तुम्हाला दिसतच असेल, वा खूप सुंदर असा केक दिसतो आहे. त्याला आपण पलटून घेऊया आणि बघा मस्त असा चॉकलेटी केक, थोडा गरम आहे वाटतं. आणि अशा पद्धतीने आपला हा केक रेडी आहे. त्याला मस्त केक कट करून घेऊया.
आणि मस्त असा फ्लफी केक आपला रेडी आहे. आपण बड्डेला देखील करू शकतो किंवा लहान मुलं आले असेल तेव्हा पण करू शकतो. झटपट होणारी रेसिपी आहे. आपण आपल्यासाठी देखील करू शकतो, खाण्याची आवड असेल तर काही हरकत नाही. मस्त करायचं, मस्त खायचं आणि काय आपण खवय्ये आहोतच आहो, हो की नाही? चला आता कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. झटपट होणारा 3 इन्ग्रेडियंटचा केक आपला रेडी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि मैत्रिणींनो सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही पण सजेशन असेल तर तुम्ही हमखास आम्हाला सांगू शकता. चला आता या पण व्हिडिओचा एंड इथेच करते आणि मस्त केक खायला या तुम्ही पण. आणि चला, श्री स्वामी समर्थ.